हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज माझ्याकडे फारसा वेळ नव्हता म्हणून मी आज सिंपल नाश्ता तयार केला, ते म्हणजे पोहे. म्हटलं हा नाश्ता तुमच्यासोबतही शेअर करावा. तर आज मी नाश्त्यासाठी पोहे तयार केले होते. हे पोहे बनवायला अगदी सोपे आहेत. आपल्याला जर नाश्त्यासाठी काही आठवत नसेल तर आपण झटपट पोहे तयार करतो. तर आता तुम्ही म्हणाल की पोह्याची रेसिपी तर सर्वांनाच माहिती आहे, परंतु आज मी माझ्या पद्धतीने मी पोहे कसे तयार करते हे तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. अगदी मधल्या वेळेमध्ये सुद्धा मुलांच्या छोट्या भुकेसाठी आपण पोहे तयार करून देऊ शकतो. आता आपल्याला पावसाच्या दिवसामध्ये सुद्धा काही गरमागरम पटकन खाण्याची इच्छा झाली तर त्यावेळीसुद्धा आपण पोहे तयार करतो. हे गरमागरम पोहे व त्यावरती थोडासा लिंबू रस पिळून हे पोहे एकदम खमंग असे लागतात. चला तर मग आपण बनवूया पोहे. पोहे तयार करण्यासाठी इथे मी साहित्य घेतलेलं आहे. यामध्ये इथे मी एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे. मी थोडासा याप्रमाणे उभा चिरलेला आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या आहेत. कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. अर्धा छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. 7 ते 8 कढीपत्त्याचे पाने घेतली आहेत. अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत. अर्धा चमचा हळद पावडर, मीठ चवीनुसार घालायचं आहे. अर्धा चमचा मोहरी घेतलेली आहे व साखर घेतलेली आहे. आता इथे मी 2 वाटी पोहे घेतलेले आहेत. आपल्याकडे अशा प्रकारची चाळणी असते, त्या चाळणीमध्ये आपल्याला पोहे घ्यायचे आहेत. पोहे नेहमी धुतेवेळी चाळणीमध्येच ठेवून धुवा, कारण त्यात एक्स्ट्रा पाणी राहत नाही व पोहे आपले एकदम मोकळे असे होतात भिजवल्यानंतर सुद्धा. आता याच्यावरती पाणी घालून आपल्याला हे पोहे स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. तर इथे मी आणखी थोडंसं पाणी घालून हे पोहे छान थोडेसे सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता याप्रमाणे हाताला थोडेसे सॉफ्ट लागेपर्यंत या पोह्यावरती मी पाणी घातलेलं आहे. आता हे पोहे आपल्याला या चाळणीमध्येच निथळत ठेवायचे आहेत. आता इथे मी हे पोहे या चाळणीमध्ये असेच निथळत ठेवणार आहे. एक्स्ट्राचं पाणी पूर्णपणे निघून जाईल. आता आपण पोह्याला फोडणी देऊया. कढई मी गॅसवरती ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 2 पळ्या तेल घालायचं आहे. आता इथे तेल गरम झालेलं आहे. आता या तेलामध्ये आपल्याला अगोदर शेंगदाणे घालायचे आहेत. या तेलामध्ये आपण शेंगदाणे परतवून घेऊया. छान खरपूस होईपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे या तेलामध्ये परतवून घ्यायचे आहेत. आता इथे हे शेंगदाणे मी 1-2 मिनिटे छान खरपूस असे तळून घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे आपण एखाद्या प्लेटमध्ये काढून घेऊया.
याप्रमाणे शेंगदाणे आपण थोडेसे तेलामध्ये तळून घेतल्यानंतर पोहे खातेवेळी हे शेंगदाणे छान क्रिस्पी असे राहतात. इथे तुम्ही पाहू शकता हे शेंगदाणे खरपूस असे मी तळून घेतलेले आहेत. आता आपण पोह्यासाठी फोडणी घालूया. आता तेल हे गरम आहे, आपण फोडणी करूया. अगोदर आपल्याला मोहरी घालायची आहे. 1-2 मिनिटे मोहरी परतल्यानंतर जिरे घालायचे आहेत. कढीपत्ता घालायचा आहे, कांदा घालायचा आहे. तर कांदा थोडासा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता कांदा आता थोडासा सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये आपण चिरून घेतलेली हिरवी मिरची घालूया. तर हिरवी मिरची घातल्यानंतर हे आपल्याला परत 1-2 मिनिटे परतवायचं आहे. आता हिरवी मिरची घातल्यानंतर हे 1-2 मिनिटे परतवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हळद पावडर घालायची आहे. हे मिक्स करून घेऊया. आता हळद पावडर याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेली आहे. आता आपण जे चाळणीमध्ये पोहे निथळण्यासाठी ठेवले होते ते याप्रमाणे थोडेसे सुट्टे करून घेऊया. तर हे पोहे आपल्याला या फोडणीमध्ये घालायचे आहेत. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. थोडीशी साखर घालायची आहे. साखरेमुळे पोह्याला टेस्ट चांगली येते. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. आता आपण 1-2 मिनिटे पोहे परतवून घेऊया. खरं तर पोहे हा नाश्ता एकदम झटपट असा बनून तयार होतो. पोहे जास्त वेळ परतण्याची गरज सुद्धा लागत नाही. आता यामध्ये आपण थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूया. परत हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. आता यामध्ये आपण जे हे शेंगदाणे तळून घेतलेले होते ते घालायचे आहेत व हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर अशा प्रकारे आपले हे भन्नाट असे झटपट कांदा पोहे बनवून तयार झालेले आहेत. तर अशा प्रकारे आपली ही झटपट अशी नाश्ता रेसिपी म्हणजेच पोहे बनवून तयार आहेत. ही कांदा पोह्याची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तुम्हाला आजची ही एकदम सिंपल अशी कांदा पोह्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.